Hello, good morning. तर कसे आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर मी कोमल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर आज मी ना ऑनलाईन बेडशीट मागवलं होतं, तेच आलं होतं. खूप सुंदर आहे, कॉटनचं आहे आणि प्लास्टिकचं आहे, डबल बेडचं आहे. याआधी मी 2 वेळा मागवलं पण जरा खराबच आलेलं. त्यानंतर मग परत एकदा मागून बघितलं तरी खूप सुंदर आलं आहे हे आणि कलरही खूप छान दिसते आणि बेडलाही व्यवस्थित बसला आहे. तुम्हालाही घ्यायचं असेल तर मी लिंक पिन करेल कमेंटमध्ये, नक्कीच घेऊ शकता. त्यानंतर मग माझा तो कुर्ता स्टिच करायचा राहिला, तो मी कटिंग ऑलरेडी दाखवला आहे, मग तो करून घेतला, कारण की मध्ये माझं 2-4 दिवस काहीच झालं नाही. मग त्यानंतर आत्ता मी करायला घेतला. नंतर मग फिटिंग वगैरे करून घेतलं, मस्त कॉफी बनवली, कॉफीसोबत घेतली आणि मग नंतर काम सर्व झालं होतं. मग माझे ऑर्गनायझरही आले होते नेक्स्ट डेला आणि ते ध्रुवची जावळ वगैरे काढून घेतले होते. तर त्याला एकदम मोकळं मोकळं वाटत होतं, फ्रेश छान खेळत होता तो. खूप दिवस झाले काढायचे होते. मग finally ते तीत वगैरे बघून मग काढून घेतले. तर असं त्याचा लुक होता जावळं काढल्यानंतर. दुपारच्या जेवणामध्ये छान खिचडी बनवली, त्याचबरोबर यांनी आणलेली शेव होते छान टेस्टी. त्यानंतर मग इव्हिनिंगला थोडंसं सामान आणलं, ओट्स वगैरे बिस्किट मुलांसाठी. मग नंतर तेही आले होते. मग संध्याकाळी त्यांच्यासाठी साबुदाणा वगैरे बनवलं होतं, शनिवारी उपवास असतो त्यामुळे. आणि वेदांतीसाठी छान इथे बॅग घेतली होती मी, जी की आपण वन साईड घेऊ शकतो आणि बॅकने यूज करू शकतो. खूप सुंदर दिसते. त्यानंतर मग कारल्याची भाजी रेसिपी शेअर करते ते पुढे. तर कारले छान उकडून घेतले होते आधी चिंच, लिंबू वगैरे टाकून. एक दिवस म्हणजे पूर्ण दिवस उकडून ठेवायचे आणि संध्याकाळी भाजी बनवायला घेतली होती, जेणेकरून ते आंबटपणा कमी होतो, कडवटपणा छान टेस्टी होतात ते. तर इथे मी वाटणाचं काही साहित्य घेतलं, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची, त्याचबरोबर शेंगदाणे छान भाजून घेतले आणि छान त्याचं बारीक वाटण करून घेतलं. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल, जिरे वगैरे आणि कांदा लसूण मसाला, लाल तिखट घरचं वगैरे ते ॲड करायचं, मीठ वगैरे, आणि जे काही वाटण बनवले ते त्यात ॲड करून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं. त्याचबरोबर आपले जे उकडलेले कारले होते तेही त्यात ॲड करून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन्ही छान मिक्स करायचं आहे. छान तेल सुटलं की त्याच्यामध्ये शेंगदाणे जे भाजून घेतले तेही ॲड करायचे आणि नंतर पाणी वगैरे गरम घालून मग छान 2-3 उकळ्या काढून इथे आपली छान अशी कारल्याची भाजी रेडी होते. तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट कधी सांगा. चला तर मग बाय.